आपलं नातं खूप चांगलं आहे समाजामध्ये, विद्यार्थ्यामध्ये, आपल्या शब्दालाही किंमत असते. आत्ता ज्या कार्यक्रमासाठी आलेले आहेत ते महामहिम राष्ट्रपती उदगीरला येणार आहेत आणि याच्यावर लोकांचा भरोसा बसत नाही ना. का राष्ट्रपतीचा प्रोटोकॉल फार मोठा आहे. आपल्यापैकी जर कोणी दिल्लीला गेले असले तर हे जे पद आहे ना, हे खूप मोठा दर्जा यायला, म्हणजे आपल्या देशातला सर्वोच्च प्रोटोकॉल त्याच्यामध्ये राष्ट्रपती आहे. जसं इंग्लंडला राजा प्रधानमंत्र्यापेक्षा सुद्धा राणीचा दर्जा मोठा आहे, तिचा प्रोटोकॉल मोठा आहे, तसं आपल्या देशामध्ये राष्ट्रपतीचा दर्जा फार मोठा आहे. त्यांचं जे महल बघितलं आपण तर बाराशे खोल्या, साडेतीनशे नोकर, त्यांचा पसारा बघितलं की आपले डोळे काम करते, तेवढा मोठा पसारामध्ये राष्ट्रपती राहत असतो. आणि शक्यतो मला तर वाटतंय महाराष्ट्रातली पहिली केस असेल की ते उदगीर सारख्या तालुका पातळीवर येत आहे आणि हे आणण्याचं काम आपले बनसोडे साहेब करत आहेत. ते खरं तर नामुमकिन को मुमकिन करने वाला एक आदमी है. आपल्या मराठवाड्यामध्येच नाही, आपलं साहित्य संमेलन उदगीर सारख्या ठिकाणी होईल असं कोणाला वाटत नव्हतं, पण त्यांनी करून दाखवलं ना. त्या साहित्य संमेलनाद्वारे त्याचं पूर्ण नाव आपल्या देशामध्ये गेलं आणि त्या साहित्य संमेलनामध्ये त्यांनी लातूर उदगीर जिल्हा व्हावा हा ठराव सुद्धा त्यांनी करून घेतला. अजय अतुल सारखा माणूस उदगीरला सर्वांना ऐकण्यासाठी आणले, ते आपल्याला वाटत नव्हतं एवढी मोठी व्यक्ती उदगीरला येतील म्हणून, आणि आता ते राष्ट्रपतीला आणण्याचं काम करतात. उदगीर मतदारसंघामध्ये त्यांनी विकासाचे प्रचंड, मीच म्हणून नाही, प्रत्येकाच्या तोंडात ते वाक्य आहे की खूप मोठा विकास त्यांनी केलेला आहे. आपण जर बघत गेलो, एका सुराधिकृत तहसील, पंचायत समिती, डीवायएसपी कार्यालय, प्रशासकीय सगळ्या इमारती, सगळ्या समाजाचे भवन, ह्या सगळ्याचं घेऊन त्यांनी दिल्लीला गेले की त्याचा उद्देश काय? राष्ट्रपती राष्ट्रपती इथं यावं आपल्या उदगीरला. आणि राष्ट्रपती काय यावं, तर मी समजलो की काय त्यांचं चातुर्य आहे कमाल. म्हणजे पंढरपूरला दीनदयाळ शर्मा आले होते एक राष्ट्रपती असताना दर्शनासाठी, तिथं मिरजचे लोक त्यांना भेटले. खरं तर लातूर लातूर ते पंढरपूर हा पहिला प्रकल्प होता रेल्वेचा आणि दुसरा होता मिरजचा. पण दीनदयाळ शर्माला लोक भेटले आणि आमच्या मिरजची रेल्वे झाली नाही असं म्हणल्यानंतर राष्ट्रपतींनी सांगितले की मिरजची रेल्वे करा ताबडतोब, आणि आपलं तोडले लातूरचं आणि त्यांनी मिरजला पहिलं प्राधान्य दिले.
शंकर दयाल शर्मा.
मिरजची रेल्वे आपल्या अगोदर दहा वर्षानं झाली.
तर ह्या राष्ट्रपतीच्या वाक्याला महत्व आहे आणि म्हणून त्यांची इच्छा का सगळी विकासाची कामं झालेत. खरं तर आपलं उदगीर किती मोठं आहे, फार मोठं आहे. मराठवाड्यातली लातूरपेक्षा जालनापेक्षा मोठी बाजारपेठ उदगीर आहे. परवा सोलापूरचे मंत्री सुभाषराव देशमुख माजी मंत्री मला भेटले, ते मला सांगत होते लातूरपेक्षा सुद्धा उदगीरचं महत्व मराठवाड्यामध्ये फार मोठं आहे. इथला जो व्यापार आहे हा देशात पहिला आहे, इथली डाळ आहे सगळ्या देशाला पुरवठा करते. इथल्या सोयाबीनचे प्रकल्प आहेत, एका एका सोयाबीनच्या प्रकल्पाला सात सात हजार क्विंटल सोयाबीन लागते दररोज दररोज. अशा पाच सहा मिल उदगीरमध्ये झालेले आहेत. आता मिल झाल्या, व्यापार वाढला, सगळं प्रशासकीय इमारती झाल्या आणि आपण आता लातूर उदगीर जिल्ह्याच्या वाटेवर आहोत. त्यांची इच्छा आहे की जर एवढा मोठा व्यक्ती इथं आल्या, त्यांना उदगीर शहर आवडलं आणि त्यांनी एक सहज शब्द टाकले तर लातूर जिल्हा झाल्याशिवाय राहणार नाही, हे सुद्धा आपल्या नशिबात आपल्या डोळ्याच्या समोर होऊ शकते. आणि म्हणून एवढ्या महान व्यक्ती आपल्या उदगीरमध्ये येत आहेत. दुसरं वैशिष्ट्य असं आहे की द्रौपदी मुर्मूंचं तुम्हाला मुर्मूंचं माहित आहे का नाही मला माहित नाही. त्या आपल्या गाव कोसाच्या बाहेर राहणारे दलित, तंड्यावर राहणारे लमाण समाज आणि दर्या खोऱ्यात राहणारे, त्याला म्हणतात आपण आदिवासी, कुणी म्हणते वनवासी, अशा आदिवासी भागात राहणाऱ्या द्रौपदी मुर्मू आहेत. आणि या आमदार होत्या, मंत्री होत्या, राज्यपालासारखे पद भोगल्यानंतर आपल्या गावातून स्थिर झाल्या. स्थिर होऊन सुद्धा त्यांच्यावर अनेक प्रसंग आले होते. त्यांचे वडील वारले, त्यांची आई वारल्या, त्यांचे मिस्टर वारले, त्यांचे दोन पोरं वारले, तरी ते काही सोडून दिले नाही. सर्व सामाजिक सेवेमध्ये ते काम करत राहिल्या, मंदिर आणि शाळा चोवीस तास ते काम करायचे त्याच्यामध्ये राज्यपालाचं पद गेल्यानंतर सुद्धा. ज्या दिवशी मोदी साहेबांना वाटलं की ह्या ताईंना आपण राष्ट्रपती करावं, फोन केले त्यांनी घरी त्यांच्या पहाडीमध्ये, तर तिथं होती नात त्यांची, त्या नातीनं फोन उचलली, मैं नरेंद्र मोदी बात कर रहा हूं, द्रौपदी जी को बात करने का है. तर ती मुलगी म्हणती कोण नरेंद्र मोदी, ते बिचारीला काय माहित आहे, अरे मैं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी बात कर रहा हूं. तर तिने घाबरली आणि म्हणली द्रौपदी जी स्कूल में साफ कर रही है स्कूल और बच्चों को पढ़ा रही है. म्हणजे एवढ्या ह्याच्यामध्ये सुद्धा त्या मंदिराचं साफसफाई स्वतः करत होत्या. अशा महिला आज आपल्या राष्ट्रपती झाल्यानं आपल्या उदगीरला येण्याची संधी आपल्याला त्यांना प्राप्ती, आपणाला प्राप्ती, आपलं भाग्य आहे. आणि म्हणून तुम्हाला मंत्री महोदय इथं आलेले आहेत की मंत्री महोदयांचं सगळं उदगीर सजवलंय, सगळ्यांना निमंत्रण दिलंय. आपण प्राध्यापक आणि लेक्चर या नात्यानं सगळ्या विद्यार्थ्याला आपल्या वर्गामध्ये एक पाच मिनिटही आपण जर बोललो राष्ट्रपती मुर्मूंबद्दल आणि येण्याचं आव्हान केलं तर सगळे विद्यार्थी तुम्ही यावं आणि राष्ट्रपती भारावून जावं आणि हा संदेश सगळ्या देशामध्ये जावं, हा उद्देश घेऊन तुमच्या कॉलेजमध्ये संजय बनसोडे साहेब आलेले आहेत. मी आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण ह्या कार्यक्रमामध्ये इन्व्हॉल्व्ह व्हावं, आपल्या सदिच्छा त्याच्या पाठीशी राहावं. हावगीस्वामी कॉलेजच्या सर्व सदिच्छा मंत्री महोदयाच्या आणि त्यांच्या कामाच्या पाठीशी राहावं असं एवढी विनंती करून माझं लांबच असलं मनोगत संपवतो. जय हिंद, जय भारत.